कैलासवासी नरसिंगराव भुजंगराव पाटील स्मृतिदिन कार्यक्रमात गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार. ताम्रपर्णी विद्यालयाच्या प्रांगणात न भू पाटील प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलाय कार्यक्रम. प्रमुख पाहुणे म्हणून राहणार ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजन गवस यांची उपस्थिती. चंदगड तालुक्याचे शेतकरी कामगार पक्षाचे आमदार कैलासवासी नरसिंगराव भुजंगराव पाटील यांच्या चौतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त उद्या शनिवार चार जानेवारी रोजी शिवणगे येथील ताम्रपर्णी विद्यालयाच्या प्रांगणात दुपारी एक वाजता गुणगौरव व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजन गवस हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी न भू पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळाराम पाटील असतील. स्वागताध्यक्ष म्हणून डॉक्टर एस पी बांदिवडेकर काम पाहणार आहेत. कार्यक्रमात doctor S D Goral, doctor Vyanku Kolkar, Vikram Patil, Swapnil Patil, Sandesh Patil, Parag Yerolkar, Snehal Patil, Pratiksha Kadam, Sonali Nulkar, Chhaya Bambargekar, Priyanka Patil, Vikas Nisam, Nilesh Patil, Vallabh Patil, Prachi Patil, Janvi Mohangekar, Tukaram Kolapte, Vedant Shinde, Rutuja Shinde, Namrata Oulkar, Rutuja Jadhav यांचा सत्कार करण्यात येणार आहे. तालुक्यातील नागरिक आणि विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन न भू पाटील प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे.